अहमदनगर जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये आता क्रिकेटनं प्रवेश केलाय. क्रिकेटच्या मैदानात जशी टाईट फिल्डिंग लावली जात असते तशीच टाईट फिल्डिंग आता मतदारसंघांमध्ये लावली जाणार आहे. बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावण्याची जबाबदारी आता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः घेतलेली आहे. बाळासाहेब थोरातांच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातल्या घारगावमध्ये क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या स्पर्धेचं पारितोषिक वितरण महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते संपन्न झालंय. मग काय, बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघात राजकीय बॅटिंगची संधी विखे पाटलांनी साधली नसती तरच नवल. बाळासाहेब थोरातांच्या होम पिचवरच त्यांनी राजकीय षटकार लगावले.
या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपवा तुम्ही.
शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना स्वतःची विकेट वाचवण्याची गरज आहे.
राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात हे दोन्ही नेते एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. आता थेट एकमेकांच्या मतदारसंघात फिल्डिंग लावण्याची वक्तव्य सुरू झालेली आहेत. त्यामुळे आगामी काळात विखे आणि थोरात यांच्यातील राजकीय मॅच चांगलीच रोमहर्षक होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय.